स्वागतम स्वागतम सुस्वागतम. झाडीपट्टीतील सर्व नाट्यरसिक मायबापांचे zadipatti minghari या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. नटेश्वराला नतमस्तक होऊन सीझन दोन हजार चोवीस पंचवीस करिता झाडीपट्टी माय मराठी रंगभूमी देसाईगंज वडसा टीम सज्ज. झाडीपट्टी माय मराठी रंगभूमी देसाईगंज वडसा. निर्माता मास्टर अरविंद बोदेले, दिग्दर्शक डॉक्टर खुने, मास्टर सत्तारभाई पठाण, मार्गदर्शक मास्टर प्रकाश वंजारी, सूत्रसंचालन मास्टर संगम कुमार, मास्टर प्रशांत कत्रे सर, प्रयोग सहाय्यक मास्टर सचिन कोचे, मास्टर श्रीराम नकाते. झाडीपट्टी माय मराठी रंगभूमी मधील सीझन दोन हजार चोवीस पंचवीस चे सुपरहिट कलावंत मास्टर सिनेस्टार भारत रंगारी, सरबहार मास्टर संगम कुमार, मी तुला पाहिले फेम प्राध्यापक Prashant Katre sir, master Morukumar comedy king, master Kishor Bhagyawant, master Umesh Bhoyar, master Lilu Dahikar. स्त्री कलावंत miss Sheetal Bodele Ramteke, miss Bindiya, miss Jiya Nagpur आणि सिनेस्टार मास्टर सत्तारभाई पठाण आणि सिनेस्टार रेश्मा भाग्यवंत. संगीत साथ organ master Ashish, tabla master Jayant, Octopad master Gaurav, ध्वनियो प्रकाश तथागत साऊंड कुरखेडा, नेपथ्य मागडे आर्ट गोठणगाव. सहयोगी कलावंत master Kishor Thakare, manager master Ayush आणि मास्टर आर्यन. तर मित्रांनो, आजच बुकिंग करा दोन हजार चोवीस पंचवीस या नाट्य सीझन करिता तुमच्या गावामध्ये झाडीपट्टी माय मराठी रंगभूमी देसाईगंज वडसा प्रस्तुत संगीत झाडीपट्टीमधील सुपरहिट दर्जेदार कलाकृती संगीत मी अमानुष, संगीत मी अमानुष, संगीत मी अमानुष या नाटकाचा प्रयोग आजच बुकिंग करा तुमच्या गावामध्ये झाडीपट्टी माय मराठी रंगभूमी मधील सुपरहिट कलावंतांच्या संचात झाडीपट्टीमध्ये गाजत असलेले एकमेव दोन हजार चोवीस पंचवीस या सीझन करिता एकमेव दर्जेदार नाटक संगीत मी अमानुष, संगीत मी अमानुष दोन हजार चोवीस पंचवीस या सीझन करिता उपलब्ध नाट्यप्रयोग झाडीपट्टी माय मराठी रंगभूमीमधील संगीत मी अमानुष, संगीत माझा सोन्याचा संसार, संगीत क्रांती.
संगीत चिंगारी, संगीत आईची माया. तर मित्रांनो, आजच बुकिंग करा झाडीपट्टी माय मराठी रंगभूमी देसाईगंज वडसामधील तीन अंकी दर्जेदार सुपरहिट कलाकृती संगीत मी अमानुष. नाट्यप्रयोग करिता संपर्क तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे, तर आजच बुकिंग करा दोन हजार चोवीस पंचवीस या नाट्य सीझन करिता झाडीपट्टी माय मराठी रंगभूमी देसाईगंज वडसा प्रस्तुत झाडीपट्टीमधील सुपरहिट दर्जेदार नाटक संगीत मी अमानुष, संगीत मी अमानुष, संगीत मी अमानुष. व मित्रांनो, आपल्या झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट, मंडई व आपल्या झाडीपट्टीमधील इतर कार्यक्रमांचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, व्हिडिओच्या खाली सबस्क्राईबचे ऑप्शन आहे, तिथं जाऊन आमच्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला नक्की प्रेस करा, जेणेकरून झाडीपट्टीमधील नाटकांचे नवनवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. नटेश्वराला नतमस्तक होऊन सीझन दोन हजार चोवीस पंचवीस करिता झाडीपट्टी माय मराठी रंगभूमी देसाईगंज वडसा टीम सज्ज. झाडीपट्टी माय मराठी रंगभूमी वडसा निर्माता मास्टर अरविंद बोदेले, दिग्दर्शक डॉक्टर खुने, मास्टर सत्तारभाई पठाण, मार्गदर्शक मास्टर प्रकाश वंजारी, सूत्रसंचालन मास्टर संगम कुमार, मास्टर प्रशांत कत्रे सर, प्रयोग सहाय्यक मास्टर सचिन कोचे, मास्टर श्रीराम नकाते. झाडीपट्टी माय मराठी रंगभूमी मधील दोन हजार चोवीस पंचवीस चे सुपरहिट कलावंत सिनेस्टार भारत रंगारी, सुरबहार मास्टर संगम कुमार, मी तुला पाहिले फेम प्राध्यापक Prashant Katre sir, master Moru Kumar comedy king, master Kishor Bhagyavan, master Umesh Bhoyar, master Lilu Dahikar. स्त्री कलावंत miss Sheetal Bodele Ramteke, miss Bindiya, miss Jiya Nagpur आणि सिनेस्टार मास्टर सत्तारभाई पठाण आणि सिनेस्टार मिस रेश्मा भाग्यवान. संगीत साथ organ master Ashish, tabla master Prashant, Octopad master Gaurav, ध्वनी प्रकाश तथागत साऊंड कुरखेडा, नेपथ्य मागडे आर्ट गोठणगाव. सहयोगी कलावंत master Kishor Thakare, manager master Ayush, master Aryan.
तर मित्रांनो, बुकिंग करा दोन हजार चोवीस पंचवीस या नाट्य सीझन करिता झाडीपट्टी माय मराठी रंगभूमी देसाईगंज वडसामधील सुपरहिट नाटक संगीत मी अमानुष, संगीत माझा सोन्याचा संसार, संगीत क्रांती, संगीत चिंगारी, संगीत आईची माया. नाट्यप्रयोगाकरिता संपर्क तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. तर आजच बुकिंग करा झाडीपट्टी माय मराठी रंगभूमी देसाईगंज वडसामधील सुपरहिट नाटक. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर तुमचे खूप खूप आमच्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलतर्फे मनपूर्वक धन्यवाद. झाडीपट्टीतील नाटकाचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.